आळंदी येथील अमित कुऱ्हाडे यांनी घरातल्या गणपतीसमोर बाबा महाकाल की भस्म आरती हा देखावा साकारला आहे. आळंदीत राहणारे अमित कुऱ्हाडे हे दरवर्षी बाप्पाला मोठी आरास करत असतात. यंदा त्यांनी उज्जैन येथील महाकाल बाबाची भस्म आरती हा देखावा साकारला असून त्यासाठी पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करण्यात आला आहे.
नमस्कार, जय गणेश. मी अमित जयसिंगराव कुऱ्हाडे पाटील, आळंदी देवाची तनिष वाटिका सोसायटी. आम्ही कुऱ्हाडे परिवाराने यंदाच्या वर्षी बाबा महाकाल भस्म आरती हा हलता देखावा सादर केलेला आहे. आधी हे अंत हे शिव ही अनंत हे, समय हे काल हे शिव ही महाकाल आहे. त्याप्रमाणे आम्ही जो देखावा बनवलेला आहे हा देखावा पूर्ण इको फ्रेंडली आहे. ह्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी अठरा मूर्त्यांचा वापर केलेला आहे आणि ह्या सर्व मूर्त्या लगदाच्या आहेत. तसेच ह्याच्यामध्ये आम्ही ना बाबा महाकालची भस्म आरती करताना दाखवलेला आहे, पंच आरती करताना दाखवलेला आहे, नगारखाना दाखवलेला आहे व घंटीनाद दाखवलेला आहे. चला तर बघूया आपण बाबा महाकाल यांची भस्म आरती.